नमस्कार मित्रांनो, jagatbharikokansafari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं डेकोरेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. 2025 डेकोरेशनचं काम. थोड्या वेळातच आपण ganapati आणायला चाललोय खाली गावामध्ये. तर भेटूया आपण थोड्या वेळातच. सर्वजण निघतायत, तयारी करायला गेलेत.
रांगोळी काढा बघून घ्यायला.
चला रे, बसून घ्या गाडीत. ganapati बाप्पा
ganapati बाप्पा
मोरया मोरया.
मूर्ती.
चला ganapati आणायला चला रे. इकडे बघा रे. ए योग्यांना, इकडे बघा. ओ योग्यांना, इकडे बघा.
नोकरी सोडून गावाला बसला.
काय आलं रे?
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
आपल्या आतमध्ये असेल, बारीक आहे, बारकी मूर्ती. कुठं आहे? कुठं आहे? हा मस्त. हे आपली मूर्ती.
येतात लगेच कोण न्यायला 2 मिनिट.
ganapati बाप्पा मंगल मूर्ती.
ए चिराग, पप्पाची चप्पल घे.
अरे ganapati बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. चला आपला ganapati घेऊन झालेला आहे. देव बाप्पा आलेत.
बाहेर नाही घेतला काय परत?
मांडीव घ्यायला गेला.
बार इथे पुढे, इथे मध्ये घेऊ बार.
ए बाबू, बस आतमध्ये या. मध्ये मध्ये
हा मधीच बसे, मी पुढे बसतो, थांबा.
पण आता नाही. हे दार लॉक आहे.
अरे यार उचलतो बघ कसा.
ए या चिराग,
अरे आरती करून हे केलं पाहिजे मग.
हो आरती करतात रे.
असे आरती काय थांबे जरा पेड होते वाचू लाव.
वात लावायला तेल आणायला लावला तर ते आणलंयस का?
ह्याच्यात तेल नाही काय आहे मग? अरे तेल आणायला पाहिजे ना ते. अगरबत्ती लाव, चल अगरबत्ती लाव.
माचीस आणलंय.
माचीस आणलंय की, माचीस आहे तिथं. मंगल मूर्ती मोरया.
उंदीर मामा की.
जय. जरा आहे अगरबत्ती घे तिथे, हे घे काडीपेटी घे. काय रे
वाट लावला.
तो म्हणतोय रॉयल जाधव कुठलं धाकटे मंडळातले काय? बोललो काय माणसं नाही.
बाबू, गाडीतून बाहेर नको हात घालू. लाल परी
ए, ते बटन खाली कर पहिले, नंतर लाल परी कर. ganapati बाप्पा
मोरया. मग गाणी लाव.
मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 ganapati बाप्पा.
जाऊ दे. ganapati बाप्पा मोरया म्हणा.
अरे खाली पडला की रे,
लाव लाव लवकर लाव. क्वालिटी आवाज येतोय का बघू.
साईडला लाव की.
हा मोरया, मंगल मूर्ती मोरया. येतोय आवाज येतोय.
दादा 5 कुरकुरे आण ना तिथनं, 5 वाले.
5 कुरकुरे कुठलं, पाचाला पाचा पाचा 25 लागतील, 20 दिले. ganapati बाप्पा मंगल मूर्ती. ganapati बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. ganapati घेऊन झालाय मित्रांनो, आता घेऊन चाललोय घरी. रस्त्यात आपल्याला बाळा डान्स करायचा ना. शाहीर योगेश जाधव
हे मानव.
या माला भाऊच्या माला करू इथं या माला चालेल. ganapati बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. हो.
आतमध्ये जाऊ सर. ओमकार मागणे मागणे ये माझ्या तोंडाला समोर. आता
पुरुषाला कोंबडी झाकून ठेवा मी आलो.
हॅलो. मित्रांनो, नाच झालेला आहे आणि आता आपण वाडीमध्ये चाललो.
तू उभा राहायच, उभा राहायच. हे याला तिकडे घे. बस तू इथे का
ए, मी आलो नाही रे नाचामध्ये. पुढे एक नाच करू घरात गेलो.
चप्पल घातले पण हे.
आहे, भरपूर आहे आपल्याकडे.
मोबाईल कुठे?
ganapati बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. तीन चार गणपतीचा जय जय. चलो ganapati बाप्पा. ganapati बाप्पा मंगल मूर्ती, माते की जय, माते की जय. महादेव.
कोणाचा आला? कशातून आला? कशातून आला? आला रे आला! आला रे आला!
ganapati Bappa
कोणाचा आला? कोणाचा आला? कशातून आला?
Morya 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 Morya.
उंदीर मामा के ganapati Bappa!
जय
अरे मंगल मूर्ती, अरे उंदीर मामा के, अरे कोण आला रे, कोण आला?
मोरया जय.
अरे ganapati Bappa! अरे आला रे आला, आला रे आला, आला रे आला!
बाप्पा मोरया
मंगल मूर्ती, ganapati Bappa!
मोरया Morya मोरया Morya.
अरे मंगल मूर्ती, ganapati Bappa! मंगल मूर्ती.
महादेव. बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, उंदीर मामा की.
मला पण भीती वाटते.
ganapati Bappa.
Morya.
थांबा, भिताव कशाला.
ganapati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. ganapati Bappa मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया.
मोरया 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 मोरया.
मोरया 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 Morya मोरया
ganapati Bappa मंगल मूर्ती, ganapati Bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
योगानं कट कर. अर्धा लाडू
चंद्रावर ganapati बसला उंदरावर,
अर्धा लाडू चंद्रावर.
ganapati बसला उंदरावर.
मोरया मोरया मोरया.
मोरया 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 Morya.
ganapati Bappa.
मंगल मूर्ती.
हो, हळू चाल जरा.
आरत कुठं आहे?
ठीक आहे.
ठीक आहे आता.
तू नको करू. तू कशाला चपला
पाठीमागं गणपती बाप्पा म्हणा.
हो, ओंकार ये.
ए, ये.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया. गणपती आला, गणपती आला, गणपती आला, गणपती आला. मोरया, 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 मोरया. जय गणपती वाचला उंदरावर, गणपती वाचला उंदरावर. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
लाव लाव.
गणपती बाप्पा मोरया. मूर्ती मोरया.
उंदीर मामा की
जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय. मोरया, मोरया,
गणपती बाप्पा. लाईट लाव रे. गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
खाली चादर टाकू. हा, पाण्याचा विडा.
उंदीर मामा की
जय.
मागच घे, मागच घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
बरोबर आहे. थोडासा इकडे कर बाबांच्या बाजूला. पाठ नाही, पाठ नाही.
आरतीला ताट बसाय.
गणपती, पाठ नको हलवू.
आता
पाठ नको हलवू.
नाही नाही, बस का, बरोबर आहे.
बस बस, बरोबर आहे.